शिर्डी, उत्तर पश्चिम मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती अशा काही जागा आहेत जिथे उमेदवार शिवसेनेचा असेल की भाजपचा यावरून चर्चा सुरू आहे आणि नेते कार्यकर्त्यांमध्ये वादही सुरू आहे. त्यावर काही तोडगा निघतानाही दिसत नाहीये. पण यापैकीच एका जागेवर मात्र तोडगा काढण्यात आलाय की काय अशी चर्चा रंगली आहे आणि फडणवीसांनी थेट शिंदेंना अपेक्षित असलेल्या जागेवर भाजपचा उमेदवार असेल हे जाहीर केलंय. जी जागा दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेने लढवली होती, शिंदेंकडे त्या जागेसाठी अनेक वेळा खासदार असलेला उमेदवार देखील आहे. त्याच अमरावतीच्या जागेवरून फडणवीस काय म्हणाले ऐका.
अमरावतीची जी जागा आहे ही भारतीय जनता पक्ष लढेल. जो उमेदवार असेल तो भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढेल. navneet rana तिथल्या सिटिंग आमदार खासदार आहेत. navneet rana पूर्ण पाच वर्ष भारतीय जनता पक्षासोबत राहिले आहेत. त्यांनी पाचही वर्ष लोकसभेमध्ये अतिशय ताकदीने भाजपची आणि मोदीजींची बाजू मांडलेली आहे. पण शेवटी अंतिम निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड किंवा आमची इलेक्शन कमिटी ती घेते, त्यामुळे त्याबद्दल यापेक्षा अधिक मी काही सांगू शकत नाही.
सर, हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर झाली आहे का सर?
मोहिते अडसूळ पण विरोध अडसुळांनी प्रचार सुरू केलेला आहे.
हर्षवर्धन पाटलांची.
अडसुळांनी प्रचार सुरू केलेला आहे. अं, शिवसेनेचा गड आहे असं ते बोलतायत.
नाही, असं आहे की शेवटी जिथे भाजपला सीट सुटेल तिथे महायुतीने भाजपचं काम करायचं आहे, जिथे शिवसेनेला सुटेल तिथे आम्ही त्यांचं काम करायचं आहे, जिथे राष्ट्रवादीला सुटेल तिथे आम्ही दोघांनी त्यांचं काम करायचं आहे.
तर अमरावतीमध्ये भाजपचा उमेदवार असेल असं फडणवीसांनी जाहीर केलंय. शिवाय जो कोणी उमेदवार असेल तो कमळ चिन्हावर निवडणूक लढवेल असं देखील फडणवीस म्हणाले. त्यामुळे एक प्रकारे खासदार navneet rana या कमळ चिन्हावर लढतील असे संकेत त्यांनी दिले. शिवसेनेकडून आनंदराव अडसूळ हे निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्या मतदारसंघाचे ते माजी खासदार देखील आहेत. शिंदे गटाने त्यांच्यासाठीच अमरावतीच्या जागेवर दावा सांगितला आहे. त्यामुळे यावरून आता पुन्हा शिवसेना आणि भाजपमध्ये वाद रंगतो की काही वेगळं घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच अमरावतीच्या जागेवरून सुरू झालेलं हे राजकारण याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.